आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे स्वामी समर्थ उभे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आले सोयाबीन काढून गावाकडून. अरे बापरे, खूप जास्त त्रास होतो सोयाबीन काढायला. आणि आज चालले छोट्या मुलीच्या घरी, तिला खवा आणलाय ना, मग तो खवा द्यायला चालले. खूप मिस करत होते पूर्ण. खरं तर ना खूप ऊन लागत होतं, खूप जास्त ऊन लागत होतं. मी, राधू आणि सोनल चाललोय छोट्या मुलीकडे तिला खवा द्यायला. राधू बाय कर. चिवचिवकडे आलोय आम्ही. चला बघू चिवचिव काय करते. चिवचिवकडे नाहीये मोबाईल, चिवच्या मम्मीकडे. राधू, हे डब्यात काय ग राधू?
चिवला खवा आणलाय ना.
सांग की. राधू, हे डब्यात काय आणलंय ग? आता बघा दरवाजा उघडायला किती वेळ लागते. सिटीचं असंच असतंय. बाप्पा आहेत बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय उघडा की बाय दरवाजा.
माझ्यापेक्षा यो मला काय आणलं खायला गं?
काय आणलंय, काय आणलंय विचार की तिला.
काय आणले राधू?
चिव चिव आमचं झोपलंय, कसं झोपलंय ग. आंघोळ घातली का तिला?
हा.
तुझं वेट करू चल, किती बघू. राधूचं वेट आहे 13 75, 13 किलो 75 ग्राम. चला आता राधूच्या मम्मीचं बघू वेट किती आहे. चल ग सोनल. राधूच्या मम्मीचं वेट आहे. सर ग राधू, किती आहे बघू आपण.
0
66, 66. हा.
मम्मी 66.
सर ग राधे. आता राधूच्या मावशीचं बघू किती वजन आहे. चल राधू, चल सोन छकुली. 65.
65.
65. चला आता माझं बघू वेट किती आहे. सर ग राधे. अरे बापरे, 68, 68, 67, 67 म्हणजे 68 आहे. 68 आहे. या जेवायला सगळेजण. पनीरची भाजी आहे, मुलीच्या घरी आले जेवायला. या जेवायला मस्तपैकी चालू आहे या जेवण. आमचं चिवळं झालं होतं 4 महिन्याचं कंप्लीट, म्हणून तिचं चालू होतं इथं फोटोशूट. हो हो चिव, किती महिन्याचं झालं बाबू तू? 4 महिन्याचं झालं का माझ्या पिलू?
फोनमध्ये स्माइल कर, स्माइल कर, स्माइल गुड गाईल कर ग तिला लयच कसं वाटायचं स्कर्टचं.
स्माईल कर ग.
हा, बघितलं बघितलं, माझ्याकडे बघितलं.